नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या खरड छाटणीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि दिवसेंदिवस आपण म्हणतोय की द्राक्ष शेतीमध्ये खर्च वाढलेला आहे, परंतु द्राक्ष शेतीमध्ये देखील असे काही मॉलिक्यूल आहे, असे काही केमिकल आहे की त्यांचा वापर करून आपण खर्चात नक्कीच बचत करू शकतो आणि आपल्या उत्पन्नामध्ये, आपल्या द्राक्ष शेतीच्या उद्देशामध्ये आपण त्या मॉलिक्यूलचा फायदा करून घेऊ शकतो. उदाहरणार्थ बोर्डो एक असं औषध आहे की त्याच्यामध्ये खर्च कमी, परंतु तुमच्याकडे कुठलाही रोग येणार नाही याची ते हमी घेऊ शकतो, आपण हमी देऊ शकतो. याचबरोबर दुसरे एक केमिकल आहे ते म्हणजे टिल्ट. आणि टिल्ट आपल्या द्राक्ष शेतीमध्ये खरड छाटणीमध्ये जे काही आपले उद्देश असतात ते सर्व उद्देश, ते सर्व कामे एक छोटंसं टिल्ट आपलं काम नक्कीच करू शकतं. उदाहरणार्थ टिल्टचे फायदे जर तुम्ही म्हणाल तर टिल्टमुळे आपल्या दोन पेरामधील अंतर छोटं राहतं, कमी राहतं, जेणेकरून आपल्या डोळ्यामध्ये सूक्ष्म घडनिर्मितीसाठी जो स्ट्रेस पाहिजे, जो व्हिकर आपल्याला दाबायचा आहे तो आपण टिल्टमुळे देखील कमी करू शकतो. दुसरं म्हणजे पानांचा आकार हा मध्यम ते छोटा राहतो, त्याचबरोबर पानांची जाडी, काळोखी, हिरवेपणा हा वाढतो. त्यामुळे आपल्या बागेमध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढण्यास आणि आपल्या वेलीमध्ये स्टोरेज होण्यासाठी त्याची मदत होते. याचबरोबर आपल्या पानांची जाडी ही वाढते, पान पातळ राहत नाही, पतलं राहत नाही, पानांची जाडी चांगली वाढते, त्यामुळे तिथे रोगाचा अटॅक कमी होतो. त्याचबरोबर किती पाऊस येवो, किती रोगग्रस्त पाने हो, त्या ठिकाणी जर तुम्ही टिल्ट जर घेतला असेल तर त्या ठिकाणी पानगळ लवकर होत नाही, पानं टिकतात. कारण पावसाळ्यात जर तुमच्याकडे डावणी, भुरी, करपा जर वाढत असेल किंवा ओनरूटची बाग असेल तर त्या ठिकाणी पानगळ लवकर होता हो, हो व्हायची पूर्वी, आता सर्व रूटवरती आलं आहे, परंतु अद्यापही रोगामुळे तुमच्याकडे पानगळ होऊ शकते. परंतु टिल्टचा वापर केला तर तुमच्याकडे पानगळ ही शेवटपर्यंत होणार नाही. तुम्हाला इथलचा जास्तीत जास्त वापर करून ऑक्टोबर छाटणीसाठी पानगळ करावा लागणार आहे. आणि याचबरोबर टिल्टच्या वापरामुळे आपल्याकडे डावणी, करपा याला अटकाव होतोच, परंतु त्याचबरोबर भुरी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ट किंवा तांबेरा. नवीन जिथे जिथं ग्राफ्टिंग तुम्ही करणार आहे, नवीन द्राक्ष बागेची हुंडी जिथे लावली आहे त्या पानावरती पानाच्या खालच्या बाजूने रस्ट जी तपकिरी पावडर तयार होते ती बुरशी तुमच्याकडे जर टिल्टचा वापर चांगला असेल नवीन हुंडीवरती आणि आपल्या नवीन द्राक्ष बागेवरती किंवा रेग्युलर द्राक्ष बागेवरती तर रस्ट किंवा तांबेऱ्याचा प्रादुर्भाव हा शंभर टक्के कमी होऊ शकतो.
तर अशा पद्धतीनं टिल्टचा वापर आपल्याला पहिल्या चार पाच पानापासून तर शेवटी बोर्डोमध्ये देखील आपल्याला टिल्ट घ्यायचं आहे. कोणत्या स्टेजला किती टिल्ट घ्यायचं आहे याचं संपूर्ण वर्णन, याचं संपूर्ण शेड्यूल आम्ही Grape Master ॲपमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर हे टिल्ट तुम्ही वापर करणार असाल तर नक्की शेड्यूल बघा, वापरत नसाल तर तुम्ही Grape Master app वापरा, त्याच्यामधल्या शेड्यूलनुसार किती केव्हा प्रमाण टिल्टचं घ्यायचं ते तुम्हाला संपूर्ण दिलेलं असेल. टिल्टचा वापर आपल्याला खरड छाटणीसाठी पुरेपूर करायचा आहे, परंतु गोळीबार छाटणीमध्ये मात्र टिल्ट आपल्याला टाळायचं देखील आहे. काही फायदे आहे तसे काही तोटे आहे, आपण इथे विचार करणार नाही. इथे जे फायदे मी तुम्हाला सांगितले ते फायदे तुम्हाला नक्की तुमच्या बागेमध्ये करायचं असेल, चांगलं प्रकाश संश्लेषण करा-, करायचं असेल, चांगलं वेलीमध्ये स्टोरेज करायचं असेल आणि आपल्या खरड छाटणीमध्ये जर आपला उद्देश आहे की आपले पानं निरोगी राहिले पाहिजे, वेलीमध्ये चांगलं स्टोरेज झालं पाहिजे आणि वेलीमध्ये चांगली सूक्ष्म घटनेमध्ये झाली पाहिजे, तर टिल्टचा वापर तुम्ही अवश्य करा आणि तुमचे पैसे नक्कीच वाचवणारा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच इतर मित्रमंडळींना शेअर करा. अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच डाउनलोड करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.